नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या आवडता यूट्यूब चॅनल Vaidik Gyan Marathi. आज आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थांची पूजा कशी करावी. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया श्री स्वामी समर्थांची पूजा कशी करावी याबद्दल. संकट जीवनात येतात, पण काही संकट इतकी तीव्र असतात की त्यातून मार्गच दिसत नाही. पण अशा वेळी जर कोणी आपल्या पाठीशी ठाम उभा असेल तर ते आहेत श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ म्हणजे केवळ एक संत नाहीत, ते आहेत साक्षात चमत्कारांची मूर्ती. स्वामींच्या पूजेमध्ये इतकी शक्ती आहे की ती अंधश्रद्धेलाही श्रद्धाळू बनवते आणि संकट संकटात अडकलेल्यालाही मार्ग दाखवते. मित्रांनो, जाणून घेऊया श्री स्वामी समर्थांची पूजा कशी करावी. प्रत्येक सकाळी आपले घर स्वच्छ करून शांत मनाने खालीलप्रमाणे पूजेला सुरुवात करावी. घरामध्ये स्वामींची प्रतिमा किंवा मूर्तीसमोर ठेवावी. शक्य असल्यास अक्कलकोटचे मूळ स्वरूप असलेलीच मूर्ती ठेवावी. समोर सुपारी, फुलं, तुळशीपत्र आणि शक्य असल्यास चंदन ठेवावे. तिळाचा किंवा गाईच्या तुपाचा दिवा फोटोसमोर लावावा. धूप किंवा अगरबत्ती लावावी आणि शांत मनाने ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. हा जप संकटनाशक आहे, मनोबल वाढवतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. मंत्रोच्चारानंतर स्वामींना फळ, दूध किंवा साखरेचा नैवेद्य दाखवावा. शेवटी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचं वाक्य मनात बिंबवावं. संकटावर मात करणारा स्वामींचा आशीर्वाद. कधी तुमचं काम अडकलेलं असेल, कधी नोकरी मिळत नसेल, कधी घरात सतत वाद, आर्थिक ताण असेल तर फक्त एकवीस दिवस संकल्प करून दररोज स्वामींची पूजा करा. बघा चमत्कार कसा तुमच्या डोळ्यापुढे घडतो. जाणून घेऊया काही भक्तांचे संक्षिप्त अनुभव. एका व्यक्तीचं मोठं ऑपरेशन होतं. डॉक्टर ऑपरेशन करायला घाबरत होते, पण स्वामींच्या नित्यपूजेनंतर सर्व काही सुरळीत झाले आणि ती व्यक्ती दररोज त्या स्वामी समर्थांचा जप करते. आणखी एका व्यक्तीचे आर्थिक तंगीमुळे खूप त्रास होत होता. एक वृद्ध स्वामी भक्तांनी त्यांना मंत्र सांगितला, ओम श्री स्वामी समर्थ नमः. त्यांनी हा मंत्र जप केल्यावर एका आठवड्यात त्यांना काम मिळालं. एका व्यक्तीच्या घरात सतत वाद होत असत. स्वामींच्या मूर्तीसमोर रोज अकरा वेळा स्वामी समर्थ असा उच्चाराला सुरुवात केली आणि त्यांच्या घरात आज शांतता आणि आनंद आहे. मित्रांनो, स्वामी समर्थ हे संजीवन आहेत. संकटावर मात करण्याचं सर्वोत्तम माध्यम पूजा ही तुमची श्रद्धा असते आणि श्रद्धा असेल तर स्वामी नेहमी प्रतिसाद देतात. तर आजपासूनच स्वामींच्या पूजेला प्रारंभ करा, मनापासून भक्तिभावाने, आणि अनुभव घ्या त्या कृपामय शक्तीचा जी म्हणते आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, अशीच भक्तिपूर्वक माहिती हवी असेल तर आमच्या Vaidik Gyan Marathi सबस्क्राईब करा आणि आपला श्रद्धेचा प्रवास पुढे चालू ठेवा. श्री स्वामी समर्थ.